हाय गाईस, तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आहे Chetan Mhatre, Chetan Mhatre ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आहे आज जाणार आहे आम्ही एकविरेला आणि उद्या आहे आईचा सोहळा, म्हणजे पालखीचा सोहळा आहे आणि खूप मोठा सण असतो आगरी कोल्यांचा आणि त्यासाठी खूप लोक असतात पालखीला आणि त्यासाठी जाणार आहेत आम्ही. तर उद्या ज्या जाणार जागा भेटणार नाही आम्हाला, त्यामुळे आज आम्ही लवकर निघलो आज. आणि आता वाजले साडेपाच आणि आम्ही लवकर निघालो होतो घरून, तर थोडा मी बाहेर गेलो होतो, त्यामुळे थोडं लेट झालो आणि थोडा लेट ब्लॉग चालू करतोय. तर आता आम्ही चाललो खोपोलीपर्यंत, अर्ध्यामध्ये आलो आहे आता आणि थोडा डिझेल भरायला आलो आहे इथं आणि सर्व सर्व असं गाडीमध्ये. आणि चला आपण आता नेक्स्ट टाईम कुठे थांबू तिथे आपण दाखवतो तुम्हाला. आणि लास्टपर्यंत पूर्ण ब्लॉग बघत राहा, खूप छान ब्लॉग होणार आहे. चला पुढे भेटतो तुम्हाला.
बंद कर आपण
फायनली पोचलो एकविरेला आणि रूम पण घेतला आता मस्त. आणि रूम घेऊन पहिला आलो, फ्रेश झालो आणि लगेच शाळेला पाठवलं सामान आणायला. टाईम झाला होता पोचायला आणि लगेच रूम घेतला आणि लगेच सामान आणायला पाठवलंय. आणि जे शाळेत ना बघूया काय आणले आता, जेवणाची सोय काय आहे ती. तर रूम पण दाखवतो तुम्हाला. चला रूमात काय काय काम चालू आहे ते पण बघूया आपण.
काहीच आपला इथं काम चालू आहे जेवण बनवण्यासाठी. सिद्धेश भाई आणि विकी दादा कांदा कापतायत. सिद्धेश भाई लसूण सोलताय. सिद्धेश भाई दिसत ना रे. ते विकी दादा. आमचा पूर्ण झाला चिकन धुवून आणि सर्व सामान आणि इथं लगेच आग पेटवलंय आम्ही. आणि छोटा भाई तिथून मॅच बघतो आणि सर्व इकडं आज आमचे कोक असणार आहेत विकीला आणि सिद्धेश. आज गौरवला आणि मला सुट्टी काम करायला. आग पेटल्या तर मस्त इथं टोप ठेवला आता मस्त. बघूया लास्ट पर्यंत बघत राहा तुम्ही. काय आता टाकलंय चिकन आणि मिक्सिंग करायचं
टाकू का? हा
टाकले बटाटे.
तर गाईज, सर्वांना शुभ सकाळ. आणि जस्ट उठलोय, आंघोळ केलंय आणि नाश्ता ना केला. पहिला निघालो आईच्या दर्शनासाठी. आणि सु आता खूप लाईन झाली लागली असेल. आम्हाला तर पाच तर वाजले तर रूमला निघायला. तर माझ्या सगळे संदेश या साईडला, या साईडला देवेंद्र आणि कर्णदा गौरव आणि युवराज, हे दोघं पुढे, तिघं पुढे गेलेत आणि आम्ही मागून चाललोय. तर चला फटाफट जाण्याचा प्रयत्न करतो आणि खूप मजा येणार आहे. तर चला जाऊया आणि पुढे बघू. चला, फायनली पोहोचलो आता पायथ्याशी. बघा पायथ्याशी किती पब्लिक आहे. दर्शन घेऊ, लगेच निघू वरती आपण.
नमस्कार नमस्कारं समर्पयामि. नमस्कारं करोमि. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती दुर्गांबिका स्वरूपिणी श्री कविरा कुलराभ्यर्मा विलेपनार्थे.
पूजेला जायला येलो, जायला येलो, तुझे पूजेला जायला येलो.
नलूबाई आणि ते तेल वानू गो नलूबाई आणि ते तेल वानू.
ते बोला.
अरे प्रफुल्ल जमले करीते मेलवानो गो करीते मेलवानो. आई तुझा भगत निवडून आला गो, आई तुझा भगत निवडून आला. आमदार तो खासदार झाला गो, आमदाराचा तो खासदार झाला. बाजूला पडला दारात येऊन, जेव्हा गेलं माझं ध्यान, जेव्हा गेलं माझं विचार त्या हारीला आणि शेजारच्या पारीला. अरे लिंबू मला मारीला, लिंबू मला मारीला, लिंबू मला मारीला, लिंबू मला मारीला. हो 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 हो, असा होता गोल गोल, ते हळद आणि गुलाल, लिंबू करी चाल, घरात होती आलं. असा होता गोल गोल, वरती हळद आणि गुलाल, जसं लिंबू करी चाल तसं घरात होती आलं, जसं घरात होती. उलट्या झाल्या बायकोला आणि जुलाब झाले पोराला. कोण्या दुश्मनान सोरीला आणि देवशान मारीला. अरे हो रे हो रे हो, काही गुन्हा माझा झाला, मजवरी आला, कोण्या बाचा पैसा खाल्ला, तरच लेकुराला झाला. काय गुन्हा माझा झाला, काय मजवरी आला, कोण्या बाचा पैसा खाल्ला, तरच लेकुराला झाला, तरच लेकुराला. अरे एक कोंबड आणि एका बोकडू गेला चोरीला. दुश्मनान चोरीला आणि देवशान भारीला. अरे हो रे हो रे हो, एकविराईचा भक्त दीपश्याम, त्यानं केलंय माझं काम, लय झालो होतो जाम, पडलाय जीवाला आराम. एकविराईचा भक्त दीपश्याम, त्यानं केलंय माझं काम, लय झालो होतो जाम, पडलाय जीवाला आराम, पडलाय जीवाला. जाता जाता जीव माझा देवीन त्या तारीला. दुश्मनान चोरीला आणि देवशान भारीला.
फायनल दर्शन झाले आता आम्हाला आणि आम्ही पावणे सात लाईनीला लागलेलो आणि आठ वाजता दर्शन झालं आमचा. दोन तास लागले आम्हाला लाईनीला आणि खूप पब्लिक आहे. आणि जस्ट निघलो आणि फोटो शूट पण झालाय ना, कारण वंश पुढे होते ना, भेटल्यात आम्हाला. आणि काही व्ह्यू पाहू शकता तुम्ही चा आणि डेकोरेशन.
आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू, आई तुला नवस काय काय बोलू ग, आई तुला नवस काय काय बोलू.
सावकाश येऊन दे, सावकाश.
आलो आलो आलो.